क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना सप्रेम जय भीम, जय अण्णा, जय शिवराय. आत्ताच मी एका यूट्यूब चॅनलवरती आपल्या समाजातील मुलाची इंटरव्ह्यू बघितली. तेच तेच नेहमीच रड गाणं, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही आहे. समाजाचं एक चांगलं प्रबोधन झालं पाहिजे, समाजाला कुठंतरी प्रगतीच्या दिशेने घेऊन गेलं पाहिजे. पण नेहमीच ज्यावेळेस प्रगतीचा विषय येतो त्यावेळेस नेहमीच पुरोगामी विचार किंवा धर्ममध्ये आणणे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती गुलामी हे ते सगळ्या गोष्टी असं चर्चा करत बसणे. मला एकच म्हणायचं की जर समाजाची प्रगती करायची असेल, समाजाला जर पुढं घेऊन जायचं असेल तर तुम्हाला कोण काय करते, कोणाची आस्था किंवा कोण कोणत्या धर्माला मानते, काय करते हे इम्पॉर्टंट नाही आहे. इम्पॉर्टंट म्हणजे आपला समाज आणि समाजातील मुलं सध्या काय करतायत किंवा त्यांनी काय केलं पाहिजे याचं प्रबोधन केलं पाहिजे. मुळात म्हणजे आपल्या समाजातील मुलांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे की बाबा शिक्षण घेतल्याच्या नंतर तुमची अशी प्रगती होईल, तुम्ही पुढे जाल किंवा तुम्ही हे कराल ते कराल, तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून सांगितल्या पाहिजे. परंतु नेहमीच मी बघत आलेलो आहे की जेव्हा जेव्हा प्रगतीचा विषय येतो त्यावेळेस धर्ममध्ये आणला जातो, श्रद्धामध्ये आणले जातात, भरपूर काही गोष्टीमध्ये आणल्या जातात. मला एक म्हणायचं की धर्म, तुम्ही कुठल्या धर्मात जा, धर्मावरती तुमची प्रगती अवलंबून नसते. तुमची प्रगती अवलंबून असते ती तुम्ही काय करताय, तुम्ही काय करणार आहेत, फ्युचरमध्ये तुमचं टार्गेट काय आहे, तुम्ही कशा प्रकारे त्या टार्गेटला पूर्ण करण्याचा प्रयत्न करताय, यावरती तुमची प्रगती अवलंबून आहे. आणि एखाद्याने ठरवलं मला शिकायचंच नाही आहे, त्याची प्रगती होईल किंवा नाही हे माहीत नाही मला, पण जर त्या न शिकलेल्या मुलांनी समजा वेगळा मार्ग पत्करला किंवा तो त्याला जर असं वाटलं की मला बिझनेस करायचा आहे, आपण बघू शकतो अशी किती लोकं आहेत जे न शिकलेले त्यांनी स्वतःचा बिझनेस टाकून स्वतःची प्रगती केलेली, बरोबर ना. मूळ विषय काय आहे प्रगतीचा, समाज पुढे घेऊन जाण्याचा, बरोबर ना. कारण आपण प्रत्येक वेळी बोलतात की अजून यांची प्रगती नाही आहे, अजून हे झोपडीतच राहत आहेत, अजून त्याच ठिकाणी आहे, लोकांनी बंगले बांधले, गाडी आल्या, हे आलं ते आलं. मग ह्याच गोष्टी जर पाहिजे ना, वैभव पाहिजे ना तुम्हाला, बरोबर ना. तर मग एकच आहे की तुम्ही शिक्षण घ्या, किंवा तुमची चांगली प्रगती होईल यासाठी तुम्ही काय करू शकता याचा तुम्ही विचार करा, तर तुमची प्रगती होईल. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं की बाबा ज्यावेळेस माणसाकडे पैसा येतो ना त्यावेळेस सगळं काय सगळे त्याला सलाम ठोकतात, बरोबर आहे. गरिबाला कोणी विचारत नाही आहे. त्यामुळं मला एक सांगायचं की बाबा समाजातील मुलांनी शिक्षण घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शिक्षण घेऊन जर तुम्हाला काय करता येते याच्यावरती लक्ष द्या. तुम्हाला बिझनेस करायचा आहे, तुम्हाला किंवा सरकारी नोकरी पाहिजे, प्रायव्हेटमध्ये चांगली नोकरी पाहिजे, किंवा काय करायचं काय नाही करायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. किंवा चांगलं शिक्षण घेऊन पुढे काय करता येईल ह्याचा पण विचार केला पाहिजे. मी पाठीमागेच तुम्हाला सांगितलं की स्पर्धा परीक्षा द्या, पाठीमागे सांगितलेलं मी, ते पण तुम्ही करू शकता. तुमच्याकडे भरपूर काही ऑप्शन आहेत पुढे जाण्यासाठी. पण नेहमीच काही लोक जे प्रबोधन करतायत ना, की मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या गोष्टीतून मातंग समाज बाहेर पडेल की नाही मला माहीत नाही आहे. तुम्ही प्रयत्न करून बघा, उलट तुमच्या विरोधात लोकं जातील. त्यामुळे मला एक सांगायचं की कोणाला काय मानायचं किंवा कोणाची श्रद्धा कोणत्या देवावरती आहे किंवा कोण काय करतंय हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. पण त्यांना जर सांगताना तुम्ही फक्त सांगू शकता की बाबा तुम्हाला प्रगती करायची असेल तर शिक्षण घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आज शिक्षण घेत आहेत, मातंग समाजातील मुलं शिक्षण घेत आहेत, नाही असं नाही आहे. प्रत्येक मुलगा शिक्षण घेतो, प्रत्येक घरातील मुलं शिकत असत आहेत, समजलं का? त्यामुळं वेगळा असं काही हे करू नका समाजाला, म्हणजे दिशाभूल करू नका समाजाची की बाबा तुमची प्रगती धर्मामुळेच नाही आहे, धर्मामुळे तुम्हाला अडकून ठेवलेले आहे, परत त्याच्यानंतर तुम्हाला धर्म वाचवण्यासाठी सांगितलेले आहे. बरं, आता ज्यांनी धर्म वाचवण्यासाठी चालले, अनेक जण म्हणतायत की बाबा त्यांना आपण चालत नाही आहे, मग त्यांना चालत नाही तर मग ते धर्माचं रक्षण करण्यासाठी मातंग समाजातील मुलांना का बोलवतील? माझं मी तुम्हाला वैयक्तिक सांगतो, मला कोणी म्हटलं नाही की बाबा ये तू हातामध्ये झेंडा घे आणि ये तर रक्षण कर, दिवसभर थांब. मला माझी कामं पडलेली आहेत, माझ्या मागं माझा संसार आहे, मला माझं टार्गेट आहे एक, ते मला कंप्लीट करायचं आहे, बरोबर ना? धर्म, आस्था, श्रद्धा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण ते जपतो. म्हणजे हे नाही की बाबा उठलं सुटलं तेच. आपला दैनंदिन उपक्रम तुम्हाला माहिती आहे, रोज आपण काय करतो ते सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत. किंवा कुठल्याही यांनी धर्माच्या प्रमुखांनी येऊन सांगितलं नाही की बाबा नाही नाही तुला आज तुला काम वगैरे काही करायचं नाही आहे, तुला फक्त धर्माचं रक्षण करायचं, असं कुणीही सांगितलं नाही आहे. त्यामुळे समाजाची दिशाभूल करू नका, योग्य प्रबोधन करा, जेणेकरून मातंग समाज हा शिक्षणाच्या मार्गावरती चालेल. आणि समाजातील मुलांनी पण शिक्षणाला महत्त्व द्या, ते खूप महत्त्वाचे आहे. क्रांती.